माझ्या सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातल्या सर्व सदन्ना सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आजच्या दिवसातील आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी सकारात्मक ऊर्जेचे आणि चांगल्या अनुभूतीचे चुंबक आहे. परत एकदा, मी सकारात्मक ऊर्जेचे आणि चांगल्या अनुभूतीचे चुंबक आहे. या वाक्याचं दोन मिनिटात स्पष्टीकरण. जसं मी काल सांगितलं की निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह ऊर्जा आपण आपल्या शरीरामध्ये प्रवेश करूनच द्यायची नाही, ती पूर्ण बाहेर टाकायची. आपलं शरीर म्हणजे आपण कशाचं चुंबक बनवायचं, तर फक्त आणि फक्त प्रत्येक स्थळी काळी, प्रत्येक प्रसंगी, प्रत्येक दिवसाला आपल्या शरीरामध्ये फक्त सकारात्मकच ऊर्जेने प्रवेश केला पाहिजे. आजचं वाक्य हे त्यालाच अनुसरून आहे. या वाक्यामध्ये काय म्हटलंय की मी म्हणजे काय आहे, एक सकारात्मक ऊर्जेचं स्रोत, एक चुंबक. कोणतं? सकारात्मक ऊर्जेचं असं चुंबक की ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक विचार, सकारात्मक ऊर्जा, जे काम ज्याच्यातून कोणाचंही वाईट होत नाही, जर झालंच तर स्वतःचं आणि दुसऱ्यांचंही चांगलंच होतं, अशी सकारात्मक कार्य माझ्या हातून घडतायत आणि घडणार, अशी सकारात्मक कार्य, असे लोक जे फक्त सकारात्मक आहेत माझ्या हितासाठी पण, माझ्यासाठी पण आणि समाजासाठी पण. त्यांच्या कृतीतून, त्यांच्या बोलण्यातून कोणतीही नकारात्मक ऊर्जा माझ्यामध्ये येत नाही किंवा त्यांच्या नकारात्मक ऊर्जेमुळे मला हानी होत नाही, अशी सकारात्मक लोकच फक्त माझ्या आयुष्यात येत आहेत. हे त्याचं वाक्य आहे. म्हणूनच मुद्दामून जाणून बुजून हे वाक्य सतत रिपीट करत राहायचं. हे वाक्य परफेक्ट डोक्यात ठेवायचं, मनात ठेवायचं की मी सकारात्मक ऊर्जेचे आणि चांगल्या अनुभूतीचे चुंबक आहे. चांगली अनुभूती मी जसं सांगितलं की जे आपण कार्य करतो किंवा आपल्या सर्कलमध्ये, आपल्या सराउंडिंगमध्ये, आपल्या सानिध्यात जी लोकं येतात ती लोकं कोणतं कार्य करतात, त्या कार्यातून फक्त समाजहित होतंय किंवा आपलं चांगलं होतंय, त्यांचं चांगलं होतंय, त्यांच्यामुळे आपल्यामध्ये कोणतीही नेगेटिव्ह ऊर्जा येत नाही, समाजामध्ये कोणतीही नेगेटिव्ह ऊर्जा जात नाही, त्यांच्या कार्यामुळे कोणाचंही नुकसान होत नाही. आपल्या कार्यामुळे जर एखाद्याला आपला फायदा नाही झाला तरी चालेल, पण आपल्यामुळे कोणाचंही नुकसान होत नाही. ही आहे चांगली अनुभूती. हे आहे चांगलं सर्कल, चांगली एनर्जी, चांगलं क्राऊड, ज्याला आपण म्हणतो की सभोवतालचं वलय. जसं मी म्हटलं की आपला स्वतःचा ओरा आपल्या हातात असतो की तो आपण कसा बनवायचा, सकारात्मक बनवायचा, पॉझिटिव्ह बनवायचा, आनंदी बनवायचा. तसं आपल्या भोवतीचं वलय, आपल्या भोवतीचं वलय म्हणजे आपल्या लोकात, आपल्या आयुष्यात कोणत्या लोकांनी यावं, कोणत्या विचारांच्या लोकांनी यावं, त्याच्या मागे त्यांचा हेतू कसा आहे, वैयक्तिक एकूणच समोरचं व्यक्तिमत्व कसं आहे, आपल्या आयुष्यात कोणी यावं आणि त्यांचं वलय आपल्या भोवती तयार व्हावं हे सुद्धा आपल्याच हातात असतं. बरोबर ना? मी कुठल्याही ठराविक व्यक्तींना किंवा त्यांच्या विचारांना मुळीच नावं ठेवत नाही. सांगण्याचा प्रयत्न करते आहे. कसं असं व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती. आज माझ्या स्वतःमध्ये कदाचित असंही असू शकेल की दहा गुण चांगले असतील तर शंभर टक्क्यांमधले नव्वद टक्के गुण वाईट असू शकतात. ॲक्च्युली एवढे नाही आहे, <laughs> एक उदाहरण दिलं, माझंच दिलं. हो, चांगले गुण आहेत तर वाईट गुण पण नक्कीच आहेत माझ्यामध्ये. मी कोणत्याही व्यक्तींना किंवा एखाद्या कुठल्याही व्यक्ती रेखेला मी नावं ठेवत नाही. मी सांगते की आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व कसं असावं, आपला स्वतःचा औरा कसा असावा, आपली विचार करण्याची पद्धत कशी असावी, आपल्या सभोवताली जे वलय आहे ते वलय आपण निर्माण करतो, आपण ठेवतो, ते कसं असावं. आजचं वाक्य परत एकदा तुमच्यासाठी. मी सकारात्मक ऊर्जेचे आणि चांगल्या अनुभूतीचे चुंबक आहे.
जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब जगदंब जगदंब. तुम्हाला माझे जर सकारात्मक विचार पटत असतील, आवडत असतील, तुम्हाला असं वाटत असेल की आपणही ते आत्मसात करावे, ते इतरांनाही अजून कळावे, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.